सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. रुग्णांना वेळेवर औषधोपचार मिळावेत या उद्देशानं इचलकरंजीतील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं रुग्णवाहिका सुरू केली आहे. या रुग्णवाहिकेचं लोकार्पण शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील, मनसेचे जिल्हाध्यक्ष गजानन जाधव यांच्या हस्ते करण्यात आलं. ही रुग्णवाहिका चोवीस तास उपलब्ध असून त्याचा नागरिकांनी लाभ घेण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. रुग्णांना वेळेत औषधोपचार मिळावेत या उद्देशानं इचलकरंजीतील लायन्स क्लब आणि मनसेचे उपतालुका अध्यक्ष दीपक पोवार यांच्या वतीनं रुग्णवाहिका सेवा सुरू करण्यात आली आहे. ही रुग्णवाहिका चोवीस तास उपलब्ध असून त्याचा नागरिकांनी लाभ घेण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. या रुग्णवाहिकेचं शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील, मनसेचे जिल्हाध्यक्ष गजानन जाधव यांच्या हस्ते लोकार्पण झालं. या कार्यक्रमाला मनसेचे शहराध्यक्ष रवी गोंदकर, उपजिल्हाध्यक्ष राजेंद्र निकम, मनोहर जोशी, शहाजी भोसले, ऋषिकेश मराठे, अर्जुन माळी, विशाल गोसावी, रोहित कोटकर, अभिजित सुतार, विशाल पाच्छापुरे, राजेश माळी, सचिन कोरवी, अण्णा जुवे, अरुण माळी, doctor Vineet Kumar Mahajani, doctor R S Bhardiya, doctor Shivaji Powar, doctor Harun Chougule यांच्यासह मनसेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.